नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एक पवित्र स्थानाबद्दल बोलणार आहोत जे केवळ एक मंदिर नाही, तर भारतीय संस्कृती, इतिहास आणि अतूट श्रद्धेचे जिवंत प्रतीक आहे. ते म्हणजे सोमनाथ मंदिर. gujarat च्या सौराष्ट्र भागात वेरावल बंदराजवळ स्थित हे मंदिर भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते. या मंदिराचा इतिहास हजारो वर्षापूर्वीचा आहे आणि तो श्रद्धा, विध्वंस आणि पुन्हा उभे राहण्याची एक अविस्मरणीय गाथा सांगते. सोमनाथ मंदिराची स्थापना स्वतः चंद्रदेवाने केली होती अशी पौराणिक कथा आहे. दक्ष प्रजापतींच्या शापातून मुक्ती मिळवण्यासाठी चंद्राने इथेच शिवाची आराधना केली आणि शंकर प्रसन्न झाले. त्यांच्याच इच्छेनुसार इथे ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात भगवान शिव विराजमान झाले, म्हणून या ठिकाणाला सोमनाथ असे नाव मिळाले. या मंदिरावर अनेकदा तब्बल सतरापेक्षा जास्त वेळा परकीय आक्रमण झाली. महमूद गझवीने इसवी सन एक हजार सव्वीस मध्ये केलेली लूट आणि विध्वंस तर इतिहासात खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर अल्लाउद्दीन खिलजी आणि औरंगजेबनेही या मंदिरावर लक्ष केले, पण प्रत्येक वेळेस लाखो भक्तांच्या अतूट श्रद्धेमुळे हे मंदिर पुन्हा उभे राहिले. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पहिले ज्योतिर्लिंग सोमनाथ मंदिर खूप रहस्यमयी आहे. त्यातील काही रहस्य आपण या व्हिडिओमध्ये पाहू. येथील शिवलिंग स्वयंभू मानले जाते आणि ते संपूर्ण ब्रह्मांडाला ऊर्जा पुरवते अशी श्रद्धा आहे. प्राचीन सोमनाथ मंदिरातील शिवलिंग चुंबकीय शक्तीने हवेत तरंगत होते अशी एक अद्भुत मान्यता आहे आणि आजही एक रहस्यच आहे. काही कथांनुसार या शिवलिंगात भगवान श्रीकृष्णाचा स्यमंतक मणी लपलेली होती, जी वस्तूला सोन्यात बदलण्याची शक्ती ठेवत असे. मंदिराच्या जवळ हिरण, कपिला आणि सरस्वती या तीन नद्यांचा पवित्र संगम होतो, ज्यात स्नान केल्याने पुण्य लाभते असं मानलं जातं. मंदिराच्या परिसरात एक बाणस्तंभ आहे, जो थेट दक्षिण ध्रुवापर्यंत कोणताही भूभाग नसलेला मार्ग दाखवतो. हे प्राचीन भारतीय ज्योतिष आणि भूगोलाच्या प्रगत ज्ञानाचे प्रतीक आहे. हे तेच पवित्र ठिकाण आहे जिथे भगवान श्रीकृष्णांनी आपली लीला पूर्ण करून देहत्याग केला. सोमनाथ मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थान नाही, तर ते भारतीय संस्कृतीचा, तिच्या लवचिकतेचा आणि श्रद्धाळू लोकांच्या इच्छाशक्तीचा एक तेजस्वी अध्याय आहे. अनेक विध्वंसानंतरही हे मंदिर पुन्हा पुन्हा आपली भव्यता स्थापित करत राहिले आहे. तुम्हाला सोमनाथ मंदिरातील कोणते रहस्य जास्त फॅसिनेटिंग वाटलं, कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय सोमनाथ.